कागल तालुक्यातून वाहणाऱ्या दूधगंगा नदीला मोठे प्रदूषण झाल्यामुळं गंभीर आरोग्य संकट निर्माण झालंय. नदीच्या पाण्यात रसायनयुक्त पाणी मिसळल्याचा संशय व्यक्त होत असून मोठ्या प्रमाणावर मासे मृतावस्थेत आढळले आहेत. परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कागल तालुक्यातील दूधगंगा नदीत गेल्या काही दिवसांपासून पाण्याचा रंग आणि वास बदलल्याचं निदर्शनाला आलं होतं. मात्र आता नदीच्या पाण्यात रासायनिक द्रव्य मिसळल्याचा अंदाज व्यक्त होतोय. या दूषित पाण्यामुळे नदीतील मासे मोठ्या प्रमाणावर मृतावस्थेत आढळले असून पाण्यावर तरंगणाऱ्या माशांमुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे या नदीचंच पाणी कागल तालुक्यातील अनेक गावांना पिण्यासाठी पुरवलं जात आहे. त्यामुळं नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दूषित पाणी प्यावं लागत असल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होतोय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीनं दखल घेण्याची मागणी केली आहे. दूषित पाण्याचा स्रोत शोधून तो तात्काळ बंद करावा आणि सुरक्षित पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. या गंभीर पर्यावरणीय संकटावर त्वरित कारवाई न झाल्यास रोगराई पसरण्याची शक्यता स्थानिक आरोग्य विभागानंही व्यक्त केली आहे.